हॅलो पब्लिक, आज ॲक्च्युली खूप दिवसांनी आम्हाला वेळ भेटला आहे, फायनली मुहूर्त भेटला आहे मामाकडे जाण्यासाठी. सो तयारी चालू आहे. राखी तयारी करते, मम्मी तिकडे तयारी करते. आमच्या किचनमध्ये कधी आवरणार हिचं. फायनली आम्ही आता निघत आहोत आणि गाडी आमची आली आहे, आता आम्ही चाललो आहे. सो ये देखो, हमारा कार आ गया है और हम निकले मामा के घर पे. चला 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 चला, बसून घ्या. पाऊस या पावसाला पण आजच मुहूर्त भेटला. ॲक्च्युली आम्ही कुठे जायचं ठरवलं की पाऊस पाहिजेच पाहिजेच, त्याच्याशिवाय मजा येतच नाही. निघालो आम्ही. पाऊस आहे थोडा फार आहे आहे. Let's see, बघू आता. ट्राफिक नाही भेटलं पाहिजे यार. भेटलं, वाटलेलंच तरी आज शनिवार आहे, तरीही ट्रॅफिक भेटलं. आम्हाला वाटलेलं एक 15-20 मिनटात पोचू घनसोलीला, पण बघू शकता तुम्ही किती ट्रॅफिक आहे ते आणि त्यात पाऊसही आहे. आता आम्ही ऑलमोस्ट पोचतो आहे, 2 मिनटात पोचूच. अँड then finally आम्ही पोचलो आहे. मम्मीने लगेच घरी फोन करून पप्पांना सांगितलं, येस, आम्ही सुखरूप पोचलेलो आहोत आणि आता आम्ही एंटर करतो आहे मामाच्या बिल्डिंगकडे. सो ही आहे माझ्या मामाची बिल्डिंग घनसोलीला. घनसोलीला आम्ही आलेलो आहोत आणि आता सरप्राईज बघा, मामाने झोपले आहेत, जस्ट बेल वाजवली आम्ही. Let's see, दरवाजा उघडतोय मामा आता. उघडेल उघडेल. हा हा हा, मामा फुल शॉक्ड. मामी पण झोपली आहे आणि मी आलो. आम्ही ह्या सगळ्यांची ना झोप मोड करायला आलो आहे. सो आलेलो आहोत, सगळं आवरलं आहे. राखी मॅडम बसल्या आहेत, मामा आलेला आहे आणि मामीने गरमागरम शिऱ्यावर आम्ही ताव मारलेला आहे आणि शिऱ्यावर ताव मारून आता आम्ही निघतो आहे, कारण ऑलमोस्ट 6 वाजलेत आणि पप्पांनी वॉर्निंग दिली आहे, 7च्या आत घरात हवे आहेत. सो बाय बाय. उद्या आपण एक वेगळ्या आणि अफलातून विषयावर बोल.